ख्रिस्त जयंतीनिमित्त मी सर्वांना ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा देते आणि परमेश्वराचरणी एवढी प्रार्थना करते की येशू ख्रिस्ताची जी शिकवण आहे, प्रेम, दया, शांती, ही सदोदित आमच्या नांदेड शहरामध्ये, आमच्या Maharashtra राज्यामध्ये आणि भारत देशामध्ये नांदू दे आणि इथे आमचा देश हा सुजलाम आणि सुफलाम असा घडू दे, ही परमेश्वराचरणी प्रार्थना करते. आणि नाताळ सणानिमित्त आम्ही आमच्या मेथडिस्ट चर्च नांदेडमध्ये मागील 15 दिवसापासून प्रत्येक घरोघरी एरिया वाईज जाऊन आमचे जे तरुण मुलं आहेत ते येशू ख्रिस्ताच्या जन्माचा सुसमाचार प्रत्येक घरोघरी गाण्याद्वारे देत आहेत आणि सुवार्ता गाजवत आहे की येशू ख्रिस्त हा संपूर्ण जगाचा उद्धारक आज आमच्यासाठी बालक रूप धारण करून या पृथ्वी तलावर आलेला आहे आणि तोच खरा आमचा उद्धारक आहे. येशूचा जन्म हा संपूर्ण मानवजातीसाठी झालेला आहे. यामध्ये कुणीही स्त्री नाही, पुरुष नाही, कुठलीही जात नाही, कुठलीही धर्म नाही. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो तो माणूस येशू ख्रिस्ताच्या जन्माद्वारे उद्धार त्याला मिळतो, हा आमचा विश्वास आहे. आणि त्याच नाताळ सणानिमित्त आम्ही वेगवेगळ्या स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे. आज आमची विशेष भक्ती इथे चालू आहे. आमच्या चर्चमध्ये 9:30 वाजता विशेष भक्ती सुरू झालेली आहे आणि त्यानंतर उद्यापासून आमच्या चर्चमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. लहान मुलांसाठी, लहान मुलांमध्ये जे सुप्त गुण आहेत त्यांना चालना देण्यासाठी सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, स्किट कॉम्पिटिशन आहे, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, वक्तृत्व स्पर्धा आहेत. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि याची सांगता जी आहे ती 1 जानेवारीला होत असते. 1 जानेवारीला देखील 9:30 वाजता आमच्या चर्चमध्ये विशेष भक्ती होते आणि त्यानंतर दुपारी 1 वाजता बेलानगर जी आमची जागा आहे चर्चसाठी, नियोजित चर्च मेथडिस्ट चर्च त्याच्या जागा आहे, तिथे आमचं एक कम्युनिटी लंच म्हणजे आमचा सामाजिक, आमचा विश्वास आहे की वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही सर्वांनी एकत्र एक अन्न शिजवलेलं अन्न आम्ही सर्वांनी घ्यायचं आणि परमेश्वराची स्तुती करायची. त्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धा होतात लहान मुलांसाठी, कपल्ससाठी, पुरुषांसाठी, स्त्रियांसाठी आणि आमच्या ह्या ख्रिसमसची नाताळाची कार्यक्रमाची सांगता 1 तारखेला होत असते. तिथे आमचा कार्यक्रम संपतात. धन्यवाद.
ख्रिसमस म्हणजे ख्रिस्त जयंती आणि सण म्हटला की लहानापासून मोठेपर्यंत सर्वजण उत्साहात आनंदात साजरा करतात आणि सर्वजण नवीन कपडे, घर स्वच्छ करणे, स्वतःला सजवणे, घराला सजवणे, सर्व मंदिरला सजवणे, सर्व गोष्टी सजवून आनंदात उत्साहात हा सण होतो. परंतु एक प्रश्न असाही आमच्या ख्रिस्ती बांधवामध्ये निर्माण होतो की ज्या ख्रिस्ताला जन्म झाल्यानंतर त्याला जन्मस्थान जागा मिळाली नाही म्हणून तो एका धर्मशाळेमध्ये जन्म झाला. ख्रिस्ताचा जन्म धर्मशाळेमध्ये झाला आणि त्याचा सण एवढ्या मोठ्या उत्साहात जगभर साजरा केला जातो. आज प्रश्न आहे की ज्या ख्रिस्ताच्या आगमन प्रित्यर्थ एवढ्या उत्साहात पूर्ण जगामध्ये ख्रिसमस एक महिन्यापासून साजरा करत आहे, परंतु त्याचा खराखर उद्देश सफल होतो का हा प्रश्न आहे. आपल्या मनाला आपण विचारायला पाहिजे, ज्या उद्देशाने येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्या उद्देशाची पूर्ती आमच्याद्वारे, माझ्याद्वारे किंवा इतराद्वारे होते का, की कशा प्रकारे कोणत्या कारणाने ख्रिस्ताचा जन्म झाला याकरता बायबल वाचावा लागेल. आणि त्याने वधस्तंभावर प्राण दिलं केवळ अखिल मानव जातीच्या पापाकरता. पापापासून मुक्ती मिळवून माणसाने एक आनंदाने, शांतीने, समाधानाने आपलं जग जगावं आणि ज्याच्याद्वारे ज्याला उद्धार म्हटलेला आहे तो उद्धाराची प्राप्ती व्हावी. ख्रिस्ती धर्मात एकच परमेश्वराचा उद्देश आहे. परमेश्वर हेच इच्छा करतो, जगातला कुठलाही माणूस नाश न होता त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं आणि त्याने आनंदात आपला प्राण सोडावं, म्हणजे पुन्हा त्याला स्वर्गीय जीवन प्राप्त होईल. तो खरं ख्रिस्ती जीवन आहे. ते जर जाणलं आणि ओळखलं, त्याप्रमाणे वागलो तरच आमचा नाताळ हा सफल होईल. धन्यवाद. Thank you very much.